व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ब्लाउजेस दाखवते. ह्याच्या साड्या नाही आहेत, लग्नाचा सीझन आहे तर लग्नासाठी शिवलेले हे ब्लाउजेस आहेत. तर बॉर्डर बघा खूप सुंदर आहे. आता साडीचा कलर कसा काय माहिती. आणि ह्याला मी डिझाईन केलं आहे, बॅक डिझाईन आहे ते दाखवते. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला साधे म्हणजे कटोरीच आहेत सगळे ब्लाउजेस कदाचित. हां, एकाचे तीन आहेत, एकाचं एक आहे. ह्यांचे नेहमी आधीपासून शिवते. जेव्हा मी म्हणजे सुरुवात केलेली तेव्हापासूनचे माझे कस्टमर आहेत. आत्तासुद्धा ते माझ्याकडे येतात. थोडीफार डिझाईन बिझाईन काहीतरी करून घेतात, जास्त डिझाईन त्यांना आवडत नाही. पण खूप सुंदर असा हा कलर आहे आणि ह्याच्यामध्ये जी जरी आहे ती म्हणजे सिल्वर आहे, तर मी ते सिल्वरच वापरलं आहे. आणि हे माझ्यावरती सोडून देतात डिझाईन की असं असं शिवा ताई, तुम्हाला जसं जमतं आहे तसं. तर जेव्हा आपण करिअरची सुरुवात करतो तेव्हा बरेच जण आपणाला अपेक्षा असतात की आपल्या जवळचे नातेवाईक, मित्र मैत्रिणी, ओळखीचे कुणी ना कुणी आपणाला शिलाईचं काम दिलं आणि त्यामुळं आपण शिकत जाऊ. पण असं बऱ्याचदा होतं आहे की आपले जवळ असणारे खूप म्हणजे आपण अपेक्षा करतो ते लोक देत नाहीत. कसं असतं, काय बिघडलं तर त्यांना वाटतं की आपण हिला कसं सांगायचं, कसं करायचं. तर तसं प्लीज करू नका. तुम्ही शक्यतो कोणीही नवीन असेल तुमच्यामध्ये तर तुम्ही द्या तिला आणि सांगा ह्या गोष्टीमध्ये म्हणजे काय कमी जास्त आहे, आणि शिवणाऱ्यांनी ते ॲक्सेप्ट करा. मी नेहमी करते. पण हे ओळखीचे आहेत, इतकं त्यांचा मला सुरुवातीपासून ब्लाउजेस, मुलींच्या लग्नाचे ब्लाउजेस ते दिल्यामुळे मला खूप प्रॅक्टिस झाली. कारण असे लोक असले तरच आपण आपल्या करिअरमध्ये ग्रो करू शकतो. त्यांच्या मनापासून धन्यवाद. आपण बॅक डिझाईन पाहूया. तुम्ही बोलतील ब्लाऊजचं सांगता सांगता काय सांगितलं, कारण मी काय असं म्हणजे लिहून करून माझं काय हे नसतं. ब्लाऊजची डिझाईन दाखवताना जे आठवलं, जे मला आलं मनामध्ये ते सांगितलं. आणि खरंच खरं आहे, कोणी आपल्यासाठी हे केलं तर त्यांचं नाव घेणं, त्यांचा आभार मानणं तेही गरजेचं आहे. हे बघा डीप गळा आहे आणि हे वन सायडेड बॉर्डर असते, तर तो दोन्ही हाताला बसून जो पॅच राहतो त्याचं असं हे डिझाईन करते आतमध्ये. ह्याला हे अस्तर आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि हे जॉईंट आहे. हा असा गळा हे केल्यानंतर आता दिसेल तुम्हाला, हे बघा. आणि व्हाईट धागा कशामुळे, कारण सिल्वर हा वरचा जो आहे त्याला मॅचिंग व्हाईट धागा घातला आहे. हे सगळं लक्षात ठेवायचं, म्हणजे लेस लावताना तुम्हाला धागा चेंज करावा लागतो, हेही सांगते. नाहीतर आपण कंटाळा केला तर आपल्या हातातून कस्टमर गेला. चला दुसरा ब्लाऊज दाखवते. हा आहे दुसरा ब्लाऊज आणि ह्या ब्लाऊजची हाताची उंची 15 इंच आहे, म्हणजे 3/4 सारखं घेतलं आहे. आणि कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे ह्याच्यामध्ये. आणि जी ह्याच्यावरती काय बोलतात बुट्टी आहे ती खूप सुंदर दिसायला लागले. आणि हे थोडंसं सिल्वर कॉपर मिक्स असा हा कलर आहे आणि याची बॉर्डर बघा इतकी सुंदर आहे. त्यांनी पहिल्यांदाच असं 3/4 शिवलं, म्हणजे नाही आलं तर आपण शॉर्ट करूया, त्यांची इच्छा होती तर तसंही केलं. आणि ह्याला परफेक्ट असा हा लेस मॅचिंग झाले. हे लेस बंडल घेतो आपण चांगल्या क्वालिटीचं, म्हणजे 10 रुपये मीटरने तरी तुम्हाला असं बंडलमध्ये पडतं. आणि स्वतः घ्यायला गेले तर असं खुल्लं तर 20 असं 15-20 काहीतरी असतं, पण मी बंडल मागवते. बघा इतका सुंदर दिसतोय कलर कॉम्बिनेशन, फिटिंग. आणि हा थोडासा चापून चोपून बसतो, त्यामुळं आमच्या डमीला थोडंसं म्हणजे अंगाशी थोडंसं आलं आहे असं वाटतंय. तर हा सुंदर आहे. बऱ्याचदा मला सांगितलं होतं की डम्मीला खाली काहीतरी तुम्ही हे करा, पण तो खूप लुक वेगळा दिसायला लागला आहे. आणि काय असं ह्याच्यामध्ये वेगळं नाही वाटत मला की काही असं वेगळं विचार करण्यासारखं. ठीक आहे, जे जे त्याची दृष्टी असते म्हणायचं. तुम्ही जे सजेशन दिलं होतं ते खरंच खूप छान होतं. मी आता वेगळे डम्मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे अशा प्रकारे, आणि गळ्याचं जे डिझाईन आहे, ही कटोरी आहे, गळ्याची जे लेस आहे, त्यामुळे तो लुक खूप छान दिसतोय. तर लेस फक्त लेस लावलं तरीही इतका सुंदर त्याचा लुक येतो. चला आपण बॅकने बघूया. आणि एक साईडला बॉर्डर असली की बॉर्डर जास्त राहत नाही, मग त्याच्यातच आपणाला डिझाईन करायचं असतं आणि तेही कस्टमर आपल्यावरतीच टाकून देतात, त्यामुळं तर मग काय विचारच करायला नको. हे बघा, हे अशी डिझाईन केले, स्क्वेअर गळा, त्यांचे डीप असतात गळे जास्त करून, तर खूप सुंदर असं ह्याचाही लुक आलं. एक सोबतच देतात लग्न विग्न असले की. आता हा गळा असा सरकतोय ना तर व्यवस्थित बसत नाही. एक मिनिट मी ह्याला व्यवस्थित करते. कधी कधी वाटतंय हातातच घेऊन दाखवायचं, पण शॉर्ट व्हिडिओसाठी डमीची गरज असते. हां, आत्ता आला बघा, आला आता वाटेवरती. काय डमी काय झालं, आमची डमी रागाला येते, नेहमीच रागाला येते बाई, तुझं काय नवीन नाही आहे. तर हा तिसरा ब्लाऊज आहे, नारायणपेठ बोलतात ना तशा प्रकारे, आणि कलर ह्याचा खूप सुंदर आहे. थोडासा पर्पल पिंकिश असा येतो आहे. ह्यालाही डिझाईन केलेलं आहे, समोर काय डिझाईन दिसत नाही आहे तुम्हाला, तर बॅकला डिझाईन दिसेल. तिन्हीही ब्लाउजेस वेगवेगळे आहेत, पॅटर्नसुद्धा वेगवेगळे आहेत. आणि ह्याच्यामध्ये मेन म्हणजे तुम्हाला डिझाईन बघायला भेटेल. आणि ह्याचा जो फिनिशिंग ते आहे, आता इथं उचकल्यासारखं वाटतं, पण जवळून बघा हे फिनिशिंग किंवा कुठंही गळ्याचं जे आहे हे आणि समोर हे सगळ्या गोष्टी लक्ष द्या. किंवा स्लीवच्या हे ते कुठंही घुडी दिसत नाही, ह्याही बाजूला कुठं घुडी दिसत नाही, तर ब्लाऊज तुमचा परफेक्ट झाला आहे. बॉर्डर ह्याची खूप सुंदर आहे. हे तिन्ही ब्लाऊजचे साड्या कशा आहेत मला बिलकुल आयडिया नाही आहे, मला वाटतं हे सेम असू शकतं, त्या दोन्हीचे अंदाज नाही आहे. तर ह्याचं बॅक दाखवते मी तुम्हाला. हातात कॅमेरा घेतला आहे त्यामुळे मला ॲडजस्ट करावं लागतं. गळे डीप आहेत तिन्ही ब्लाऊजचे, कुणाकुणाला असे डीप गळे एकदम व्यवस्थित बसतात हे सांगते. हे बघा इतका सुंदर दिसतो. ह्याचं जे काट आहे, हा जो काट आहे असा डबल एक साईडचा हा मधून कट करून हा परफेक्ट असा इकडून गळ्याला केले, व्ही आहेत गळा, आणि हा इकडून असा करून हा एंडिंगपर्यंत घेतला आहे, त्यामुळं खूप सुंदर ह्याचा लुक येतो आहे. आपण जसं समोर आपण ड्रेसला करतो ना अम्ब्रेलाला ह्याला काय नाव आहे त्याचं, काय तर आहे ते लक्षात येत नाही, तसा हा पॅटर्न वाटतो. हा असा इथं तुम्हाला उचकल्यासारखा दिसेल, पण हा खरंच परफेक्ट बसतो, ज्यांना बसतो त्यांना बसतो हा. तर तुम्ही अशा पद्धतीने आता लग्नाचा सीझन आहे त्यासाठी तुम्ही असे ब्लाउजेस तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता. अजून एक दोन आहेत ते मी दाखवते. आत्ता ह्याचा शॉर्ट व्हिडिओ घेते पटकन, नाही तर राहून जातं माझ्याकडून. ह्याला इस्त्री नाही आहे त्यामुळं असा हा दिसतोय, किंवा इस्त्री असले की खूप छान असा बसतं. इस्त्री केलं की एकदम फिनिशिंग छान बसते, पण मी इस्त्री नंतर कपडा टाकून करून घेत असते. इस्त्री केली की त्याची घडी मोडत नाही, त्यामुळे हे मला बऱ्याचदा वाटतं की इस्त्री करूनच ते शूट घ्यायला हवं आहे, पण ठीक आहे, फिटिंग व्यवस्थित बसतात हे लक्षात घ्या. एवढे अगर ब्लाऊजं येतात तर फिटिंग बसतात म्हणून ब्लाऊजं येतात. आपण पुढचे ब्लाऊजं पाहू. हा चौथा ब्लाऊज आहे. आधीचे दाखवले ती त्यांची मोठी बहीण आहे आणि ही छोटी बहीण आहे. तर ह्यांचेसुद्धा ब्लाऊज नेहमी माझ्याकडे असतात. तर ह्यांचं एक खूप असं गोंधळ असतं, दरवेळेस त्यांना डिझाईन हवी असते ब्लाऊजला, पण ते सुचवत नाहीत, माझ्या डोक्यावर टाकून जातात. आता सुचवलं की पटकन मला ते जसं सांगतात तसं मी करू शकते, पण नाही तुम्ही करा, तुम्ही चांगलं करता. आणि रिपीट रिपीट पण करायला नको वाटतं मला डिझाईन. आणि काटापदराचाच कपडा वापरून करायचा असतो. ब्लाऊजला बघा गळा किती सुंदर दिसतोय. एक मिनिट, फोन येतो. तर मी पाठीमागची डिझाईन दाखवते तुम्हाला पटकन, हे तुम्ही पाहू शकता. एक मिनिट, ही अशी डिझाईन आहे, सुंदर अशी डिझाईन झाली ह्याची, ही खूप छान दिसते. वेळेवरती मी केले, पण हा इकडे कवर झाला आहे असं, कारण डमी छोटे आणि लटकन केले, दुसरं काही याला जास्त केलेलं नाही आहे, पण खूप सुंदर दिसते. तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की डिझाईन किती सुंदर आणि सोबर, आणि त्याच काटाचं वापरल्यामुळे एक लुक वेगळा येतो. आणि त्याला जी लेस आहे ती सुद्धा मॅचिंग अशी आणून ठेवते आणि तेच करते. घ्यायला आलेत त्यांना द्यायचं आहे. तो ब्लाऊज दिला त्यांना, खूप घाई झाली त्याचं, तरी मला वाटतं मी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हा ऑलरेडी मी एक सेम ब्लाऊज शिवला होता त्यांचा, हे बोलतात नाही तो दाखवला ते वेगळा आहे, हे शिवलेलं तुम्ही दाखवलंच नाही, म्हणजे ठीक आहे हाही दाखवते. कटोरीचं आहे आणि पैठणी काय बोलतात चंद्रकोर बुट्टी काहीतरी असं हे साडीचं नाव आहे. सेमीमध्ये पण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. पर्पल कलर आहे, थोडासा पिंकिश येतो आहे, आणि त्याच्यावरती जी चंद्रकोर आहे ती सिल्वर आणि गोल्डन, कॉपर येतो आहे, सिल्वर पण हां सिल्वर परफेक्ट आहे, कॉपर आणि गोल्डन मिक्स आहे, तर खूप सुंदर आहे. गळा पाहू शकता. खूप जुने कस्टमर आहेत हे माझे, म्हणजे मला वाटतं खूप वर्ष झाले, पण रेग्युलर असतात ते, कधीच ते चेंज झालं नाही. सुरुवातीपासून जेव्हा मला यायचं पण नाही व्यवस्थित फिटिंग तरी ते द्यायचे नेहमी. कुठंतरी त्यांच्यामुळे आज मी आहे. मला वाटतं मी कॅमेरा दिसतच नाही, नाही बॅक कॅमेराने सगळं घ्यायला लागले, तर चालेल. आत्ता मागचा गळा पाहूया आपण. मीच हाताने ॲडजस्ट करते, त्यामुळं थोडंसं हे व्हायला लागलं कारण कॅमेरा ठेवून कुठं करत बसू. तर असा जे बॉर्डर आहे त्या बॉर्डरची अशी मी डिझाईन केलेली आहे. राऊंडच गळा आहे. मग हा इकडून असा पॅच लावला, त्याच्यानंतर हा असा लावून असा खाली क्रॉस घेतला आहे. तर सुंदर अशी डिझाईन झाले, कारण ह्याच्यामध्ये मेहनत असते थोडीफार, पण काही लेस ते लागत नाही. मग लेसचं जे काही एक्स्ट्रा चार्जेस आहेत त्यांना द्यायची गरज नाही पडत. तर अशा पद्धतीने मी डिझाईन करते की ते व्यवस्थित हे झालं पाहिजे, कारण ही बॉर्डर खूप मोठी होती हाताला वापरून राहिलेली. तर दोन्ही साईडला असले की असे छान डिझाईन येतात. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज रेडी झाला आहे. आजच्या ह्याच्यामध्ये मला 4 करत करत मी 5 दाखवले. हा वेळेवरती ठरला हा दाखवायचा, म्हणजे ठीक आहे, तुम्हाला खूप आयडिया मिळेल. जे काही आता सध्या लगीन सराई आहे, नऊवाऱ्या सोडून मी जास्त ब्लाउजेसच दाखवते, का ह्यावेळेस ब्लाउजेसचे पॅटर्न भरपूर यायला लागले शिवायला. तर जे चालू आहे ते दाखवणं गरजेचं आहे. परत परत कधी ब्लाऊज नसतात, हे असंही होऊ शकतं. सीझनमध्ये असतात, कधी कधी शूटिंग घ्यायला पण जमत नाही. पण ह्यावेळेस मी जास्त करून ब्लाऊजवरतीच भर दिला. कारण आहे, कारण मी ब्लाउजेस कसं शिवते हे खूप जणांना डाऊट होतं, तर ह्याच्या थ्रू मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. तुम्ही ऑनलाईनसुद्धा अगर ब्लाउजेस पाठवून दिले तर आम्ही शिवून तुम्हाला घरपोच ब्लाउजेस देतो. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.